राज्य सरकारच्या वतीने एक प्रोत्साहन म्हणून अकरा कोटी रुपये या ठिकाणी आम्ही, तुम्हाला अजून सभागृहाची हे, हे पद्धत माहीत नाही. सभागृहात एकदा आश्वासन दिलं की ते पूर्ण करायचं असतं. तुम्ही सभागृहात काय आश्वासन दिलं की पुढचा वर्ल्ड कप पण आम्ही जिंकू. इकडे एकदा आश्वासन दिलं की ते पूर्ण करावं लागतं. एक आश्वासन समिती आहे आपल्याकडे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपण इथं आलात या सभागृहामध्ये आणि आमच्या या सर्व लोकप्रतिनिधींना आणि सर्वांनाच स्वागताची संधी आपण दिली रोहितजी, त्याबद्दल तुमचं मनापासून मी अभिनंदन आपल्या टीमचं करतो. आणि या Team India ला राज्य सरकारच्या वतीने एक प्रोत्साहन म्हणून अकरा कोटी रुपये या ठिकाणी आम्ही आणि खूप खूप शुभेच्छा. रोहित आणि सूर्यकुमार यांनी सांगितलं की मुंबईमध्ये या एम एम आरमध्ये नवीन खेळाडू तयार केले पाहिजेत आणि त्यासाठी आपल्याला जे काही आवश्यक सहकार्य आहे, जागा असेल, आता आशिष शेलार आहेत तिकडे, जी काही आवश्यक मदत असेल ती सरकार आपल्याला करेल, कारण तुम्ही खेळाडूंची फॅक्टरी निर्माण करणारे आहात. त्यामुळे मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.